नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का? अर्थात पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला दाखवलेली आहे. लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला पी एफ एम एस असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, P F M S dot N I C dot in या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या वेबसाईटमध्ये डाव्या साईडला आपल्याला तीन रेषा दिसत आहेत पहा. या तीन रेषेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. या रेषेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. यामधील तीन नंबरचा ऑप्शन आहे पहा, पेमेंट स्टेटस. या तीन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटसच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन होतील. यामध्ये लिहिलेलं आहे डीबीटी स्टेटस ट्रॅकर. तर डीबीटी स्टेटस ट्रॅकर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. डीबीटी स्टेटस ट्रॅकर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता मित्रो, ही वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या ठिकाणी येऊ शकणार आहात. आता मित्रो हो, या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला हे पेज थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर खाली दिलेला आहे कॅटेगरीज. तर कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे यावरती आपल्याला टच करायचा आहे. यावरती टच केल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून पीएम किसान हा दोन नंबरचा ऑप्शन आहे पहा, यावरती टच करायचा आहे. पीएम किसान हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी पेमेंट पाहायचा आहे, आपलं डीबीटी स्टेटस पाहायचा आहे. त्यासाठी पेमेंट या ऑप्शनवरतीच आपल्याला क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एंटर ॲप्लिकेशन I D, आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीएम किसानचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो मात्र तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता तुम्हाला जर ॲप्लिकेशन I D म्हणजेच तुमच्या पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तो तुमचा पीएम किसान रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच ॲप्लिकेशन I D जो आहे तो काढून घेऊ शकता. आता एंटर ॲप्लिकेशन I डीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आपला पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा वर्ल्ड व्हेरीफाय कॅप्शन या खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण पाहू शकता मी ॲप्लिकेशन I D जो आहे म्हणजेच पीएम किसान योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो लाभार्थ्याचा टाकलेला आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा देखील या ठिकाणी टाकलेला आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती ब्लर केलेली आहे. आता त्यानंतर सर्च ऑप्शनवरती क्लिक करतो आहे.
सर्च ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. पेज वरती स्क्रोल केल्यानंतर आपण पाहू शकता पेमेंट डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपला ॲप्लिकेशन I D number म्हणजेच पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर बेनिफिशरीज नेम म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं तुम्ही स्टेटस पाहत आहात किंवा तुम्ही स्वतःचं तुमचं स्टेटस पाहत असाल, तुम्हाला पैसे दोन हजार रुपये पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे मिळणार आहेत का पाहत असाल तर तुमचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बेनिफिशरीज कोड वगैरे आहेत. आता त्यानंतर खाली मित्र हो आपल्याला पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपये एकोणीसावा हप्ता मिळणार आहे का हे पाहण्यासाठी खाली आपण पाहू शकता व्हॅलिडेशन स्टेटस या ठिकाणी लिहिलेला आहे validate sixteen February two thousand twenty five, म्हणजे या लाभार्थ्यांना जे व्हॅलिडेशन झालेलं आहे दोन हजार रुपयासाठी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व्हॅलिडेशन झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे का त्या ठिकाणी फंड स्टेटस दिलेला आहे, ते दिलेलं आहे अप्रुव्हल बाय एजन्सी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे नक्की शंभर टक्के या लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार आहेत, कारण यांना approval by agency fund status जे आहे ते अप्रुव्हल झालेलं आहे सोळा फेब्रुवारीलाच. त्यामुळे चोवीस फेब्रुवारीला या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता असेल किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचे तुम्हाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहेत का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अशा पद्धतीने चेक करू शकता. आता फंड स्टेटस जे आहे ते अप्रुव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. काही लाभार्थ्यांचं अप्रुव्हल आता पाहायला मिळेल, काही लाभार्थ्यांचं अजून अप्रुव्हल झालेलं नसेल तर काळजी करू नका. दोन ते तीन दिवसामध्ये अजून बऱ्याच जणांचं स्टेटस जे आहे ते अप्रुव्हल होईल. साधारण तेवीस तारखेपर्यंत देखील बऱ्याचशा लाभार्थ्यांचं स्टेटस जे आहे ते अप्रुव्हल केलं जातं, अपडेट केलं जातं. त्यामुळे तेवीस तारखेपर्यंत देखील तुम्ही तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करून पाहू शकता. तर मित्र हो, पी एम किसान योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.